नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा आहे गुढीपाडव्याचा दिवशीचा व्हिडिओ. थोडासा शूट केला होता. त्याच्यानंतर मी ग्रेशूला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली होती, तिची तब्येत ठीक नव्हती. इंजेक्शन देत नाही. तर आता जस्ट डॉक्टरकडे जाऊन आलो आम्ही, रिक्षाने घरी झालो. आता रिक्षामध्ये आहे आणि ग्रेशू इथं बसले. टॉन्सिल झाले तिला, दोन्ही साईडला पट्ट्या लावलेत आणि औषधं पण काही दिलेत तिला. आणि गरमी भरपूर आहे, ऊन भरपूर आहे. घरी गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आम्ही आत्ता घरी आलो, येऊन एक 5-10 मिनटं झाली. फक्त फ्रेश झालो आणि असंच बसून गेली मी पण. खूप कंटाळा आला आहे, भरपूर ऊन आहे बाहेर. आणि हे जातेवेळी आम्हाला सोडले होते हॉस्पिटलमध्ये, येतेवेळी आम्ही रिक्षानेच आलो. आणि हिला आता तर पट्ट्या लावून आणलेत ग्रेशूला, सारखं चालू आहे तिचं काढा काढा म्हणून. दोन्ही साईडला पण लावलेले आहेत. 2 दिवस झाली ती हे दुखतंय बोलत होती, खायला येत नाही वगैरे. आम्हाला वाटलं की हिरड्या वगैरे सुजलेत त्याच्यामुळे त्रास होत असेल तिला, पण आज समजलं की ते टॉन्सिल्स आलेत तिला. मग 4 दिवस तरी पट्ट्या लावायला लावणार. बाकीची औषधं सगळी दिलेली आहेत, तापाचं पण औषध दिलेत कारण रात्रीचा ताप येतोय तिला. तर आणि मला पण किडनी स्टोनचा भयंकर त्रास व्हायला, तर खूप दिवस त्रास नव्हता, गेले 2 दिवस थोडा थोडा त्रास होता, पण आज भयानक त्रास व्हायला लागला आहे. उन्हामुळे का काय माहिती नाही, पाण्याची कमतरता कमी झाली शरीरातली तरीसुद्धा त्रास होतो किडनी स्टोनचा फार. आणि आज सकाळपासूनच खूप त्रास व्हायला लागला आणि आता जसं मी येऊन बसले तेव्हापासून तर भयानक त्रास व्हायला लागला, सहनच होईना मला. तर जेवण पण नको झालं, काहीच नको झालं. आल्यानंतर पाणी पिलं आणि अशीच बसून गेली. कामं पण आहेत थोडीफार, पण आता ग्रेशूचं पण असंच एकदम नरमच झाली ती पण. माझी पण थोडीशी तब्येत डाऊन आहे, तर आता बघूया काय काय. आता जेवण तर आहे सगळं बनवलेलं, तर जेवण करतो थोडा वेळ आणि बघू झोपून रेस्ट घेऊन बघते. कारण किडनी स्टोनचं दुखायला लागलं की कितीही झोप घ्या, बसा, काही वा, अजिबात ते त्रास कमी होत नाही. जेव्हा व्हायचं आहे तेव्हाच होणार, पण प्रयत्न करेन पाणी जास्त पिण्याचा. आता रोज तर चालूच आहे आणि इकडे काय तर वेगळंच चालू आहे. कसं वाटते पट्टी लावून? खाणार गोड आईस्क्रीम देऊ? देऊ का? ऐकत नाही अजिबात. खूप आईस्क्रीम, फ्रुटी, त्याच्यानंतर दुकानामधलं भरपूर सध्या खाणं चालू आहे सुट्ट्या असल्यामुळे. आणि तिला ना काही बोललं तरी ऐकत नाही आजकाल, एवढी मस्ती करते है ना. सगळं बंद आता, 4-5 दिवस सगळं बंद करायला लावलेत डॉक्टर. स्वीट काही द्यायचं नाही, फ्रूट्स द्यायचं नाही, थंड काही तिला द्यायचं नाही, फ्राय केलेले का कुठलाही पदार्थ तिला द्यायचा नाही असं सांगितलं. स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे, नाहीतर तिला इंजेक्शन देणार आहेत, है ना पिलू? तोंडात घालायचं नाही ते गाणं.
चला, हिला पण जेवण देते. आता 1 वाजत आलाय, 1ला 5 मिनटं कमी आहेत. हिला पण जेवण देते, तिला औषधं घालते, मी पण जेवण करते. बघूया थोडा वेळ रेस्ट घेऊन तरी कमी वाटते होते का. तर आता मी आले माहेरी. जसं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की माझ्या भावाच्या बायकोची डिलिव्हरी झालेली आहे, मुलगा झाला आहे त्यांना आणि पाचवीचा कार्यक्रम वगैरे आहे. त्यानिमित्त आम्ही इकडं गावी आलो आहे. माझ्या आत्या वगैरे सगळे आलेत, काका आलेत माझे. तर छान वाटते, सगळ्यांसोबत टाईम खूप छान जातो आहे. आणि आता सगळेजण बाहेर बसलेत. सोमवारी म्हणजे मंडेला आहे पाचवीचा कार्यक्रम. त्याच्यानंतर एक 2-3 दिवसानंतर मी मुंबईला जाणार आहे, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता थोडीशी कामं होती, त्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो. तर आल्यानंतर म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करूया, कारण खूप दिवस झाले आता केलंच नव्हता व्हिडिओ. इकडे आलं की सगळ्यांमध्ये बसलं की खूप छान वाटतं, काहीच करू वाटत नाही आणि छान वाटत होतं. सो मी एवढं म्हणजे व्हिडिओचं डोक्यात घेतलं नाही, पण म्हटलं ठीक आहे, आपण आता व्हिडिओ बनवायचं ठरवलंच आहे तर आता बनवणं गरजेचंच आहे त्यासाठी. आणि ग्रेशू आहे बाहेर खेळते तिच्या फ्रेंड्ससोबत. आम्हाला इथे एक पूजा आहे आमच्या रिलेटिव्स म्हणता येणार नाही आहे, म्हणजे आमच्या शेजारचे, तर त्यांच्या तिकडे जायचं आहे.
त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही सगळेजण छान गप्पा मारत बसलो होतो. इथं माझी काकी वगैरे बसलेत, ग्रेशू वगैरे, माझी मामाची आई आहे. छान आम्ही फराळ वगैरे खात बसलो होतो. त्याच्यानंतर थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या आणि ते मम्मी मिरच्या घेतली होती तिच्या, तर वर्षभराचं तिखट करण्यासाठी, तर त्या त्या निवडायला सगळ्या बायका येऊन वगैरे बसतात बाहेर. तुम्ही आता बघालच, खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. तर गावची हीच मजा असते, खूप छान वाटतं सगळ्यांसोबत.